नमस्कार. आज आपण शेअर बाजारातल्या एका महत्त्वाच्या टेक्निकल इंडिकेटरबद्दल बोलणार आहोत, आर एस आयबद्दल.
हो, R S I, relative strength index.
बरोबर. बाजारातली खरेदी विक्रीची स्थिती म्हणजे बाईंग आणि सेलिंग प्रेशर समजून घेण्यासाठी हे कसं वापरायचं यावर आज आपण खोलात जाऊन चर्चा करणार आहोत. आपल्याकडे काही विश्लेषण आहेत, त्यावर आधारित ही चर्चा असेल.
नक्कीच. आर एस आय म्हणजे जे वेल्स वाइल्डर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये हे विकसित केलं. हा शून्य ते शंभरच्या स्केलवर असतो. मुळात शेअरची किंवा इंडेक्सची ताकद मोजतो तो.
हं, तर आज आपण आर एस आय म्हणजे काय, ते काम कसं करतं आणि त्याचा ट्रेडिंगमध्ये कसा उपयोग होतो हे सगळं बघूया.
आणि हो, आपण आर एस आयला पीग रेशोसारख्या फंडामेंटल टूल्ससोबत कसं जोडता येईल यावरही बोलणार आहोत.
बरोबर. गुंतवणुकीच्या चांगल्या संधी कशा शोधायच्या हे बघू. चला तर मग आर एस आयच्या बेसिकपासून सुरुवात करूया.
ठीक आहे. तर आर एस आय काय करतं? ते एका ठराविक काळात सहा सात चौदा दिवसांमध्ये सरासरी नफा आणि सरासरी तोटा यांच्यातला फरक बघून एक मोमेंटम दाखवतं.
अच्छा, आणि ते लेव्हल्स असतात ना?
हो.
सेव्हन्टी आणि थर्टी?
हो. पारंपरिकपणे असं मानलं जातं की सत्तरच्या वर आर एस आय गेला म्हणजे स्टॉक ओव्हरबॉट झालाय, म्हणजे खूप जास्त खरेदी झालीय.
ओके.
आणि तीसच्या खाली?
तीसच्या खाली म्हणजे ओव्हरसोल्ड, म्हणजे खूप जास्त विक्री झाली आहे.
पण मला एक विचारायचं होतं की अनेकदा असं होतं ना की आर एस आय सत्तरच्या वर असतो पण स्टॉक अजून वर जातो किंवा तीसच्या खाली असूनही अजून पडतो. मग ह्या लेव्हल्सवर किती अवलंबून राहायचं?
हां हां खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणूनच या लेव्हल्सना फक्त एक सिग्नल समजावं, अंतिम निर्णय नाही.
अच्छा.
कारण मजबूत तेजी असेल तर स्टॉक बराच काळ ओव्हरबॉट झोनमध्ये राहू शकतो आणि मंदी असेल तर ओव्हरसोल्ड.
इथेच मग डायव्हर्जन्स महत्वाचं ठरतं. हं.
डायव्हर्जन्स म्हणजे नेमकं काय?
म्हणजे जेव्हा स्टॉकची किंमत आणि आर एस आयची दिशा जुळत नाही. समजा स्टॉकची किंमत नवीन लो बनवतीये, पण त्याचवेळी आर एस आय मात्र आधीच्या लोपेक्षा वर आहे.
ओके.
याला पॉझिटिव्ह किंवा बुलिश डायव्हर्जन्स म्हणतात. हे काय दाखवतं की विक्रीचा जोर आता कमी होतोय आणि कदाचित किंमत वाढू शकते.
हां, आणि अ, याच्या उलट पण असेल मग, किंमत नवीन हाय बनवतीये पण आर एस आय नाही.
अगदी बरोबर. त्याला निगेटिव्ह किंवा बेरिश डायव्हर्जन्स म्हणतात. हे संभाव्य मंदीचा इशारा असू शकतं.
पण हे सिग्नल नेहमीच बरोबर येतात का? म्हणजे किती विश्वास ठेवायचा यावर?
नाही, अर्थातच नाही. आर एस आय काय किंवा कोणताही टेक्निकल इंडिकेटर काय, ते कधीकधी चुकीचे सिग्नल देऊ शकतात, म्हणजे फेक सिग्नल्स. खास करून जेव्हा मार्केट साईडवेज असतं, म्हणजे एका रेंजमध्ये अडकलेलं असतं.
बरोबर.
म्हणूनच फक्त आर एस आयवर अवलंबून राहणं थोडं धोकादायक ठरू शकतं. त्याला दुसऱ्या इंडिकेटर्सची किंवा फंडामेंटल अनालिसिसची जोड देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथेच येतो P E G ratio.
P E G ratio. हो, ऐकलं याबद्दल. थोडं सविस्तर सांगाल का? ते काय मोजतं नक्की?
निश्चितच. पीईजी म्हणजे price to earnings growth ratio.
हे काढायला आपण काय करतो, कंपनीचा जो पीई रेशो असतो ना,
म्हणजे प्राइस टू अर्निंग्ज रेशो.
हो, त्याला आपण कंपनीच्या अंदाजित वार्षिक ईपीएस ग्रोथ रेटने भागतो, म्हणजे अर्निंग्स पर शेअर वाढीचा जो दर असतो त्याने.
ओके, म्हणजे हे फक्त स्टॉक महाग आहे की स्वस्त हे नाही बघत.
नाही, ते स्टॉकच्या किमतीला त्याच्या वाढीच्या वेगाच्या संदर्भात बघतं. साधारणपणे जर पीईजी रेशो एकपेक्षा कमी असेल तर असा मानलं जातं की स्टॉकची किंमत त्याच्या वाढीच्या क्षमतेच्या मानाने वाजवी आहे किंवा कदाचित तो अंडरव्हॅल्यूड असू शकतो.
अच्छा, म्हणजे आर एस आय आणि पीईजी एकत्र वापरण्याची कल्पना अशी आहे की आपण फंडामेंटली चांगल्या कंपन्या बघायच्या ज्यांचा पीईजी कमी आहे.
बरोबर.
आणि जेव्हा त्यांचा आर एस आय तीसच्या खाली जातो, म्हणजे मार्केट सेंटिमेंटमुळे त्या तात्पुरता ओव्हरसोल्ड झाल्या आहेत, तेव्हा खरेदीचा विचार करायचा.
अगदी बरोबर पकडलं. हे कॉम्बिनेशन चांगलं का आहे? कारण आर एस आय आपल्याला मार्केटचा मूड किंवा मोमेंटम सांगतो, म्हणजे एंट्रीसाठी टायमिंग बघायला मदत करतो.
हम्म
आणि पीईजी आपल्याला सांगतो की कंपनीमध्ये मुळात दम आहे की नाही, तिचं व्हॅल्युएशन तिच्या वाढीच्या हिशोबाने योग्य आहे की नाही. म्हणजे चांगला माल योग्य वेळी घेण्याची संधी.
इंटरेस्टिंग. याचं काही उदाहरण आहे का आपल्याकडे, म्हणजे बॅकटेस्टिंग वगैरे?
हो, एक चांगलं उदाहरण आहे आपल्या विश्लेषणात, बजाज फायनान्सचं. मार्च दोन हजार चौदामध्ये काय झालं होतं? त्याचा आर एस आय अठ्ठावीसवर आला होता.
म्हणजे ओव्हरसोल्ड.
हो, आणि त्याचवेळी त्याचा पीईजी रेशो होता शून्य पॉईंट बहात्तर, म्हणजे एकापेक्षा कमी.
ओके, त्यावेळी किंमत काय होती?
त्यावेळी किंमत होती साधारण दोनशे पाच रुपयांच्या आसपास.
आणि मग काय झालं?
त्यानंतर पुढच्या नऊ वर्षांमध्ये तो स्टॉक सात हजारच्या वर गेला, म्हणजे जवळपास तेहतीसशे टक्के परतावा. अर्थात हे भूतकाळात घडले, भविष्यात असंच होईल याची गॅरंटी नाही.
बरोबर, गॅरंटी कशाचीच नसते.
पण हे उदाहरण काय दाखवतं की आर एस आयने टेक्निकल एंट्री सिग्नल दिला आणि पीईजीने फंडामेंटल व्हॅल्युएशनचं समर्थन केलं. दोन्ही एकत्र आल्यामुळे एक चांगली संधी मिळाली.
हे खरंच खूप प्रभावी वाटतंय. पण हेही तितकंच खरं आहे की कोणतीही एक स्ट्रॅटेजी नेहमीच काम करेल असं नाही.
अगदी अगदी. हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की हे सगळे इंडिकेटर्स किंवा रेशोज फक्त साधने आहेत, जादूची छडी नाही.
हम्म.
कोणतीही गुंतवणूक करण्याआधी स्टॉकची प्राइस ॲक्शन बघायला हवी, व्हॉल्यूम किती आहे ते बघावं, कंपनीची संपूर्ण माहिती, तिचं मॅनेजमेंट आणि एकूण मार्केटची दिशा काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे.
तर आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाल्यास आर एस आय हे मार्केटचं मोमेंटम समजून घेण्यासाठी एक चांगलं टूल आहे, पण त्यावर एकट्यावर अवलंबून राहणं योग्य नाही.
बरोबर.
त्याला पीईजी रेशोसारख्या फंडामेंटल गोष्टींची जोड दिली तर गुंतवणुकीचे निर्णय अधिक माहितीपूर्ण आणि कदाचित जास्त यशस्वी होऊ शकतात.
नक्कीच. प्रत्येक टूलची ताकद आणि मर्यादा समजून घेऊनच त्याचा वापर करायला हवा.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की केवळ आकडे आणि चार्ट्सच्या पलीकडे जाऊन बाजारातल्या एकूण भावना, म्हणजे मार्केट सेंटिमेंट, आणि आपण ज्या कंपनीत पैसे लावतोय तिच्या व्यवसायात खरंच किती दम आहे, या सगळ्याचा एकत्रित विचार करून एक अधिक संतुलित गुंतवणूक धोरण कसं बनवता येईल यावर नक्कीच विचार करायला हवा.